नमस्कार मित्रांनो, मराठी manoranjan विश्व, मालिका विश्व गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतल्यामुळे संपूर्ण manoranjan विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी manoranjan विश्वातील ज्येष्ठ अभिनेते raja bapat यांचे हृदयविकारामुळे निधन झाले. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांनी मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. अनेक नाटक, मालिका आणि चित्रपटातून आपल्या दमदार अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांचे दीर्घकाळ manoranjan केले होते. रत्नाकर मतकरी यांच्या नाट्यसंस्थेतून त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केलं. त्यांना अभिनयाची आवड बालपणापासूनच होती. त्यांनी बाल कलाकार म्हणून रंगभूमीवर पदार्पण केले होते. केवळ अभिनयच नव्हे तर ते बँकेत नोकरी देखील करत होते. रंगायन या नाट्यसंस्थेतून त्यांनी अनेक नाटकं गाजवलेली आहेत. नाटक, मालिका आणि चित्रपट अशा तीनही माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांचे भरपूर manoranjan केले. पप्पा सांगा कुणाचे, सागर माझा प्राण, हमीदाबाईची कोठी, यशोदा, श्रीमंत अशा नाटकांमध्येही त्यांनी वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका साकारल्या होत्या. बाळा गाऊ कशी अंगाई या चित्रपटातील त्यांची भूमिका विशेष गाजली. जावई विकत घेणे आहे, एकटी, थोरली जाऊ, व्हेंटिलेटर यासारख्या अनेक सुपरहिट मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी काम केले. तर मराठीतच नव्हे तर त्यांनी इंग्रजी चित्रपटातही उत्कृष्ट अभिनय केला. बिरबल माय ब्रदर या चित्रपटात ते झळकले होते. मराठीसह त्यांनी हिंदी नाटके आणि मालिका देखील काम केलं. ढाई अक्षर प्रेम के आणि चुप है कोर्ट चालू है नाटक तर खोज, वक्त की रफ्तार, दुश्मन अशा मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. तर दामिनी, बंदिनी, वहिनी साहेब, झुंज, आम्ही दोघं राजा राणी, मनस्विनी, या गोजीरवाण्या घरात, वादळवाट, अग्निहोत्र, श्रावणबाळ रॉकस्टार, या सुखांनो या या मराठी मालिकांमध्ये देखील ते झळकले होते. तेव्हा मित्रांनो, असे दिग्गज अभिनेते raja bapat यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.